नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की आज दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी श्री बाळुबाई देवी केसरी मैदान मोठ्या उत्साहात पार पडत आहे. हे मैदान दुसाई बैलांचे भव्य मैदान असणार आहे. मित्रांनो, या मैदानात आपल्या मोईल शेठ धुमाळ यांच्या नावानं दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. तर त्या दोन चिठ्ठ्या नेमक्या कोणकोणत्या गटात आणि तासात निघाल्या आहेत याची संपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिली चिठ्ठी निघालेली आहे गट क्रमांक चौदा मध्ये आणि तास क्रमांक चार मध्ये. हो मित्रांनो, गट क्रमांक चौदा आणि तास क्रमांक चार मध्ये मोईल शेठ धुमाळ यांच्या नावानं पहिली चिठ्ठी निघालेली आहे. तसेच मित्रांनो, दुसरी चिठ्ठी निघालेली आहे गट क्रमांक वीस मध्ये आणि तास क्रमांक एक मध्ये. म्हणजे मित्रांनो, गट क्रमांक वीस तास क्रमांक एक मध्ये कडेने गाडी लागणार आहे. मित्रांनो, यावरून असं वाटतंय की आपला द्वादश केसरी बकासूर आपल्याला गट क्रमांक चौदा मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. आता मैदानात नेमकं काय होतं हे पाहणं खूपच रोमांचक ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.